निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी थेट सज्जड दम दिला आहे. मस्ती कराल तर घरी जाल असा इशाराच मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्रिमंडळाला दिल्याचं कृषीमंत्री Manikraokokate यांनी सांगितलं. मंत्र्यांचे वैयक्तिक सचिव ओ एस डी सुद्धा फडणवीस ठरवतात असंही कोकाटे म्हणाले. निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला. तुमच्या कुणाच्या जाण्यानं सरकारवर परिणाम होणार नाही, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल असंही कोकाटे म्हणाले.
निवडून आल्यावर पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी दम दिला. आता तुमच्या कोणाच्या जाण्यामुळे सरकारवर काही परिणाम होणार नाही माझ्यासह, त्यामुळे जास्त मस्ती कराल तर घरी जाल. डिपार्टमेंटचं काम शिस्तीत लागलं पाहिजे. शंभर दिवसाचा कार्यक्रम दिला. आमचे पी एस आणि ओ एस डी सुद्धा मुख्यमंत्री ठरवतात, हे पण सांगतो तुम्हाला. आमच्या पण हातात काही राहिलं नाही, त्यामुळे आम्हाला तर नीट काम करावंच लागेल.
माणिकराव कोकाटे यांना कदाचित हे माहिती नसेल, पी एस आणि ओ एस डी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्याचाच आहे. त्याचा प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्याकडे पाठवतात आणि मुख्यमंत्री त्याच्यावर अंतिम निर्णय करतात. हे काही नव्याने होत नाही. मी कॅबिनेटमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ती नावं पाठवा, पण त्या नावांमध्ये ज्यांची नावं फिक्सर म्हणून, ज्यांची नावं चुकीच्या कामामध्ये इन्व्हॉल्ड आहेत त्यांना मी मान्यता देणार नाही. आत्तापर्यंत माझ्याकडे एकशे पंचवीसच्या जवळपास नावं आली, त्यातली एकशे नऊ नावं मी क्लिअर केलेली आहेत. उर्वरित नावं मी क्लिअर केली नाहीत, कारण कुठल्या ना कुठला आरोप त्यांच्यावर आहे, कुठली ना कुठली चौकशी चाललेली आहे किंवा मंत्रालयामध्ये त्यांच्याबद्दल परसेप्शन हे फिक्सरचं आहे. कोणी नाराज झालं तरीही मी अशाला मान्यता देणार नाही.
कोकाटे यांच्या या विधानामुळे नवीन सरकारमध्ये फक्त फडणवीसांचीच चालते हे आता सिद्ध झालं आहे.